हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. आता आम्ही आवरले बघा सगळं. आम्ही कुठं चाललोय माहिती आहे का? आज आमच्या देवापाशी, म्हणजे आम्ही रानात राहतो ना, रानात राहतो, त्याच्यामुळं आमच्या सप्ताह बसलाय, त्याच्यामुळं आम्ही सगळे चाललो आता सप्त्याला. आवरून सगळेजण आता 8 वाजता आले तर ना. बघा पोरांचं बी आवरलंय. काय घातलंय दादा तू? दादा बघा कोणती घातली आहे, थंडी वाजू नये म्हणून धोतर शर्ट. भैयाला पण आमच्या बाप्पा तू काय घातलंय दाखव. आय काय घातलंय? नाही दाखवत, नाही दाखवत. तसं खाऊन इच्छी घा, बांगडी घेऊन ये, घेऊन ये. बांगडी काढा तोंडात, बांगडी काढा, बांगडी काढा. हां द्या इकडं, आपल्या आईला द्या, आपल्या आईला द्या, आपल्या आईला द्यात ना, द्या. हां चला या इकडे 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 इकडे. काय घातले बघू तू, काय घातले बघू. अगं कसं नटतं. इकडे इकडे पुढे, मोबाईलच्या पुढे. हां मोबाईलच्या पुढे. हां दाखव, मोबाईलमध्ये दाखव. हां हां दाखव. हां काय घातले दादा? हां बघा कसं येऊन उभा राहिलाय. अगं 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 अयो दादा तसं करू नये बाळा. बघा 7 दिवस आता सप्ताह आहे, 8 वाजता चालू होतंय जायचं, 11ला सुटतंय. ग बाळा खाली बस बाळा, खाली बस, खाली बस, खाली बस. हां बघा बसले ती कशी दोघं दोघं मांडीवर आता बसायला लागले ती. हे आमचे ट्विन्स बेबी आहेत ते बघा, ती 1 वर्षाची. बघा मांडीवर बसले, मी बसले आवरून. ह्यांनी गेले दिदीला आणायला. दिदी आहे पीटीच्या तासाला, पीटी शिकते तिनं आता 2-3 वर्ष झालं. आणि पोरगं होतं ते तबल्याच्या कोर्सला होतं, पण त्यानं अचानक वारला. मग हिचं कशाला बंद करायचं म्हणून हिचं बंद केलं नाही. हिचं तर पीटीचं ताजू चालूच ठेवलं. शाळा असते तिची 5:30 वाजूस तर, मग 5:30 ते परत तिथपर्यंत पोचायला ते अर्धा तास लागते. मग तिथनं मग 6 ते 7 1 तास करते. मग ह्यांनी आणायला जाते तिला दररोज, मग आणायचं जाऊन. मग त्यांनी असतो ह्यांनी म्हणलं आवरून बसा, आली की लगेच जाऊया. म्हणून आम्ही आता बघा आमच्या तिघांचं आवरून बसलोय आता. बघा दादा तुला बाय बाय करायचं का दादा? बाय बाय टाटा करा, चला टाटा. टाटा कर, नीट करावं बाय. हां टाटा, हां टाटा टाटा. बघ कशी करते ते. अवघं थोडं थोडं बोलायला लागले ते आता अवघं. बघा दादा हे खाऊन याची घाण असते. आपल्या दिदीला आल्यावर घालायचे त्या बांगड्या. दिदीच्या कशाला घेतली ते बांगड्या आपण, हात लावून लागते. हां आता 7 दिवस दररोज जायचं, दररोज यायचं, आवरायचं, घरचं आवरायचं, जायचं यायचं. आता वर्षातनं 7 दिवस तेवढं तर असतंय म्हणून जायचं. बस बस मांडीवर बसा, बस मांडीवर, मांडीवर बस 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 बसा बसा. बघा असंच बसा बसा बस मांडीवर बस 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 बस. दीदी असतो बसा, आपण दीदी आली की जाऊ. रडायचं नसतं. भैया कसा बसला आपला? अयो भैया कसा बसलाय रे बाबा भैया. काही माझे ट्विन्स बेबी आहेत बघा, कसे आहेत बघा. <laughs> त्यांना आता म्हणजे काल एक व्हिडिओमध्ये घेतलं होतं आणि आज एक व्हिडिओमध्ये घेतले, नाहीतर मी सहसा व्हिडिओमध्ये घेत नाही यांना. काय बाय, काय म्हणते? आता देवबाप्पाकडे जायचं आपण दादा, देवबाप्पाकडे जायचं, जायचं. बाप्पा पप्पाला हाक मार की. पप्पा आलं का? आलं? हां या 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 या.